वाटते
छान वाटते.
मस्त अशी मूवी. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहेत.
आम्ही पण बरे आहेत.
आणि आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आज काय बनवणार सरस्वती आपण खायसाठी?
भाकरी.
भाकरी.
हा,
तर आज मी भाकरी बनवते, तुम्हाला मी दाखवते.
चला बघू आपण मम्मी कशी बनवते.
हो हो, मी कशी बनवते चला दाखवते.
हो.
हम्म. इथे मी पीठ घेतले चावलाचं, बघू शकता. आणि इथे चुलीवरती तवा पण ठेवले लोखंडी. तर आता मी हे पीठ कालवून घेते. ह्याच्यामध्ये पाणी घेतले आणि इथे थोडंसं तेल, कांदा. इथे तर मी पीठ कालवून घेते. हे याच्याने मी कालवून घेतले हे पीठ असे बारीक करून. तर आता बनवून घेते. तर इथे तवा पण गरम झाले. मी याच्यामध्ये बुडून घेते कांदा आणि लावून घेते असं तेल सर्वीकडे तव्याला चोळून घेते आणि त्याच्यावरती मी पीठ सोडून घेते. असे सोडून घेते मी. अरे तेल जास्ती झालं वाटतं, ते झाकण देऊन ठेवते. इथे बघा असे झाले, पलटून घेते मी त्याला.
इथे मी टाकून घेते परत. असे आणि हाताने असे करून घेते. झाकण देते त्याच्यावरती असे थोडा वेळ. तर मी आता पलटून घेते त्याला, बघू कसे पडले खाली. तर इथे मी पलटून घेतले, बघू शकता किती मस्त वाटते. लाईट पण जाते, भुलकते लाईट. तर असे मस्त असे चुलीवरची भाकरी बनवते मी. पलटून घेतले असे मस्त असे बनवून घेते. तर सर्व भाकरी मी अशा बनवून घेते, त्याला काढून घेते आता. ठेवले बघा बनवून. आणि परत थोडंसं तेल लावून घेते मी आणि पीठ सोडते. असं पीठ करून घेते, खाली पडलं त्याला पण हात फिरवून घेते.
गरम का? तर ही पण मी पलटून घेतले का मस्त असे. आणि इथे पण ठेवलेले आहे. तर हे पलटून घेतले मी मस्त. तर इथे मी याला पण पलटून घेते असे, बघू शकता मस्त असे दिसतात. तर लागली बनवायला इथे मी <laughs> मस्त असे बनवून रेडी झाले माझ्या. इथे बघू शकता ताटामध्ये ठेवून दिले मी मस्त असे मऊ मऊ. आणि इकडे तव्यावरती पण आहेत, किती मस्त. तर मी बनवून घेते आता, त्याला पण मी आता पलटून घेते. तर इथे माझ्या भाकरी बनवून रेडी झाल्या, बघू शकता बनवून रेडी झाल्या. तर आता आम्ही खाऊन घेणार, तुम्हाला दाखवते. सरस्वती बाहेर आहे, तिला मी बोलवून घेते. बोलतात ज्यामुळे आवाज येतो त्यांचा. तर माझ्या भाकरी कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मला. मस्त असे नरम नरम. तर इथे आता आम्ही <laughs> भाकरी खाऊन घेतात सरस्वतीला बघा. आणि सरस्वतीच्या पप्पा पण आहे आणि मी पण खाऊन घेतात. सरस्वती कशी लागते? छान लागते, मस्त अशी मऊ बी. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खाऊन बघा ना. तर इथे खाऊन घेतात मी पण. कशी लागते, मस्त लागतात, एकदम मऊ ना, मस्त. सरस्वती बघा कसे. सरस्वतीला आज पण सुट्टी तीन दिवस ना सरस्वती. सरस्वतीला तीन दिवस सुट्टी. सरस्वतीला खेळायला ज्या मजा आली असेल ना सरस्वती, नाही? <laughs> काय वाटतं तुला?
बोलत नाही सी, बोलतच नाही. खाऊन घेतात. इकडे सी भाकरी ठेवले, भाजी खाऊन घेतात. नंतर मी खाते थोडीशी, मी खाले. सरस्वतीला ह्या भाकरी जाम आवडतात ना सरस्वती? बोलते शाळेला पण जायसाठी मला अशा भाकरी बनवून दे, पण पीठ संपले होते आणि काल दळून आणले ना. सरस्वती घेऊन गेलेले दळायला तर बंद संग, मग सरस्वतीच्या पप्पाला पाठवले. इकडे थोडंसं सारून टाकले आणि बालदी तिथेच ठेवले, बरणी बालदी असं सारून टाकले बसायसाठी. संध्याकाळच्या टायमाला बसतात तिकडे, तर बसायसाठी थोडंसं सारून टाकले. हे ओलंच आहे. तर आता आमच्या भाकरी पण खाऊन झाल्या आणि लाईट पण गेले, तर बाहेर निघून बसले ना. सरस्वती मस्त लागलाय भाकरी, तुला कशा आवडल्या ना? तर आम्ही आता मी बाहेर बसले आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.